Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बस स्थानकातील काँक्रिटीकरण काम संथगतीने, अमृतमामा भोसले. इचलकरंजी बस स्थानकात गेल्या 2-2.5 महिन्यापासून नूतनीकरणाचे काम चालू आहे. त्या मक्तेदाराने कामास दीर्घाईने काम चालू असल्यामुळे आज इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संबंधित मक्तेदार व इंजिनियर यांना धारेवर धरले. इचलकरंजी स्थानकातील काँक्रिटीकरण गेले आठवडाभर ठप्प होते. यावेळी भाजपा पदाधिकारी यांनी संबंधितांना कामाबद्दल सूचना केली होती. पावसापूर्वी पहिल्या टप्प्यातील काँक्रिटीकरण पूर्ण करून फलाटावर बस लागेल अशी व्यवस्था करावी, परंतु संबंधित मक्तेदाराकडून आश्वासनाशिवाय काही उत्तर मिळत नव्हते. म्हणून आज प्रत्यक्ष कामाची पाहणी करून पावसाळ्यापूर्वी पहिल्या टप्प्यातील काँक्रिटीकरण पूर्ण करून घेण्यासाठी व नूतनीकरणाचे कामाचे बोर्ड का लावला गेला नाही म्हणून धरले धारेवर. या संबंधित मक्तेदार प्रतिनिधीकडून काही शहरातील राजकीय युवा नेते मंडळीकडून कामाबाबत अडचणी निर्माण करण्यात येत आहेत असे चर्चेवेळी बोलताना सांगितले. असे जर पुन्हा आपणास कामाबाबत कोणी अडचण करत असेल तर आम्ही त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत व त्या नेत्यांच्या विरोधात आंदोलन सुरू केले जाईल. तरी आपण काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू केले जाईल असे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी सांगितले. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, सरचिटणीस राजेश राजपुते, उत्तम चव्हाण, उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे, दीपक पाटील, प्रदीप मळगे, अनिस मालदार, मारुती पाथरवड, सचिन माळी, म्हाळसाकांत कवडे, दीपक कडोलकर, अशोक राजपुते, रामदेव सातपुते, नितीन पडियार, कृष्णात सातपुते, अर्जुन सुतार, जयवंत पाटील, जिलांडी टाकवडे, शंकर चित्रे, हर्षवर्धन गोरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.